नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवू राहिलोत मित्रांनो. काय ना आपल्याला थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आपण मागं व्हिडिओ बनवलेच नाही. तर आज आपण आपल्या राशन दुकानात आलेलो आहेत. बघा आता चला आपण आतमध्ये जाऊ. आपली गाडी येणार आहे मालाची, त्यासाठी आता आपण आज छोटाच व्हिडिओ बनवणार आहेत, कारण बरेच दिवस झाले ते आपण व्हिडिओ बनवलेच नव्हते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला मी तुम्हाला दाखवतो, एक पाच मिनटात गाडी येणार आहे. हे बघा गाडी आली आपली मालाची, धान्य आले, गहू आलेले आहेत. आता चला आता ही गाडी लावून घेऊ. का इथं गाडी रिवर्स लावायची आपल्याला. काय आता महिन्याचं हा शेवटचे दिवस आहेत ना, आता आपण आता तीस तारखेला व्हिडिओ बनवू राहिलो. आता पुढच्या महिन्यात धान्य येऊ राहिले. आता हे सगळं धान्य आपलं नाही आहे, थोडंच आहे, पण चला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा फेब्रुवारी महिन्यात वाटप करण्यासाठी गहू आला आहे आणि आज तसं आपलं महिना अखेर असल्यामुळं दुकान पण चालू आहे. हे बघा इकडं तुम्हाला दाखवतो. बघा आता खाली करायला उतरलेत आणि बघा दुकान पण वाटप पण चालू आहे आज. आता आपले काय जास्त हे नाही आहेत बॅग, एक सदोतीस अडोतीस बॅगा उतरायच्यात आपल्याला, कारण का आता फेब्रुवारी महिना ज्वारी पण येणार आहे वाटायला.
हां, हे दुकानला इतकं कसं काय कमी दिलं मग?
हे तीन फळं आलाय. मग मला तेच काय एक त्यात वावत्यात नाही तर हे लिहून आणते.
नाही वावचर आहे का? नाही ना वावचर तुम्ही बडे साहेबाला लावा बरं फोन. एक दुकान इतकं माल कसं काय कमी झाला?
मग तिथं जाऊन बघावं लागत कॉम्प्युटर मागचं. हे सात नंबर दुकान आहे ना, तीन नंबर आहे ना, अकरा क्विंटल तांदूळ मायनस मध्ये गेला.
हा का? हां हां, तुम्ही चक्कर मारा तिथं. तुम्ही परत आधी जा ना बोलतो. एवढा कमी नाही न्यायला पाहिजे.
हा म्हणूनच ना.
बोला साहेब, बोला ना. गावात आलो का काय ना? बरं बरं, आज आहे लास्ट का उद्या आहे?
आपल्याला आहे ना माल थोडा कमी आला आहे, त्याची चर्चा करीत होते वडील आणि ते ते गाडीवाले मामा आहेत त्यांच्यासोबत चर्चा करीत होते. पण आता त्यांच्या हातात काही नसतं, वरतून जसं तहसीलच्या हिशोबाने आता काय आलं, आपल्याकडे दोन दुकाने आहेत ना, काही माल आपण तीन नंबर दुकानीवर काढतो आणि काही माल आपण सात नंबरवर काढतो. त्याच्यामुळं काय आलं आहे, तिकडचा माल तिकडं झाल्यामुळं एका मशीनचा माल थोडा मायनसमध्ये गेला, त्याच्यामुळं हे ना माल कमी आला आहे. चला आपण जाऊन आता त्यांना बरोबर समजून सांगणार आहेत कसं झालं आहे ते. ठीक आहे, आपण बघू, घेऊ गाडी खाली करून. आता थोडंच राहिलं आहे बघा, जास्त काय बॅग राह.
झाली आपली गाडी खाली. आत्ता आहे ना पस्तीस पोते खाली झालेत, अजून दोन पोते टाकले का मग काय सदोतीसच पोते आहेत आपल्याला खाली करून घ्यायचेत. आणि काय आता ह्यो याचा आहे अंत्योदयचा गहू हे वाटतंय, हा अंत्योदयचाच गहू आहे. आणि ज्वारी तर आलेली, थांबा मी तुम्हाला दाखवतो. या इकडं आपल्या आहे ना डाव्या हाताला आपली ज्वारी पडलेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो एक दोन मिनटं फक्त. आता एवढे दोन कट्टे खाली झाले का मग आपण यांना आहे ना यांचं पेमेंट वगैरे करू, हा मला आणि यांना जाऊन देऊ. तुम्हाला दाखवतो आता इथं काय आलं, तांदूळ पण बरेच आणलेले ते मामा नीट करते ते दाखवतो तुम्हाला. हे बघा गाडी आता आपली झाली खाली सगळी, गाडी जाऊ राहिली. झालं यांचं पेमेंट पण आपण केलं आहे. ते बघा गेली गाडी. चला मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो ते तांदूळ मामा नीट करून राहिलेत. हे बघा इथं आपले ना काय आलं, आपल्या तिथं घुशींचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ना तांदूळ खराब होते. आणि हे बघा आपली समोर ज्वारी टाकलेली आहे आणि हा तांदूळ आहे. आणि तिकडची जी रूम आहे ना पलीकडची, आत्ता आपण तिथं गहू खाली केला आहे. तर चला मित्रांनो, आज जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत.